एकदम मस्त असा हा नाश्ता रेसिपी पाहणार आहे. तर हे आहे तांदूळाच्या पिठाची घावणे आणि चटणीची रेसिपी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खाता येईल अशी ही रेसिपी. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला स्टीलचा बाउल घेतलेला आहे आणि स्टीलच्या बाउलमध्ये एक कप भरून तांदूळाची पिठी घेतलेली आहे, जी आपण मोदकाच्या पारीसाठी वगैरे वापरतो तांदूळाची पिठी, तीच पिठी या ठिकाणी वापरलेली आहे. एकदम बारीक अशी दळून आणलेली ही पिठी या ठिकाणी घेतलेली आहे. आता या तांदूळाच्या पिठीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आणि सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे. नंतर आपण या पिठामध्ये ज्या कपाने तांदूळाची पिठी मोजून घेतली त्याच कपाने सुरुवातीला 1 कप पाणी घालून घेतलेले, नंतर 1 कप असे 2 कप पाणी घालून घ्यायचे. अगदी परफेक्ट मेजरमेंटनी ही रेसिपी तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला 1 कप घालून घेतल्यानंतर थोडंसं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण परत 1 कप भरून पाणी घालून घेतलेले. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने सोपं जातं हे मिक्स करायला. तर आपण या ठिकाणी विस्करच्या साहाय्याने हे पीठ छान असं पाणी आणि पीठ मिक्स करून घेऊ. तर या पिठाला गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, छान असं हे मिक्स करून झालेलं आहे पीठ. तर तुम्हाला हे दाखवते चमच्याने. तर या पद्धतीने पीठ तयार झालेले. तर 1 कप पिठासाठी 2 कप पाणी पुरेसं होतंय. आता हे आपण पीठ 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे ही. तर हे या पातेल्यावर आपण झाकण ठेवलेले आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवलेले. 10 मिनिटांनंतर उघडून पाहिलेले आणि एखाद्या फुलपात्राच्या किंवा अशा भांड्याच्या साहाय्याने हे पीठ परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. काठाचं भांड वापरायचं म्हणजे आपल्याला घावणे घालताना सोपं जाते. तर माझ्याकडे या पद्धतीचं हे भांड आहे काठाचं, तर या भांड्यानेच मी घावणे सर्व घालून घेणार आहे. नंतर आपण गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. पॅन बऱ्यापैकी तापवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण या पॅनला कांद्याच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचे. अर्धा कांदा सुरीला कट करून लावून घेतलेला आहे आणि त्यानेच आपण हे तेल पॅनला लावून घेतलेले, कारण कांद्याचा वास पण घावण्याला छान येतो, त्यामुळं कांद्याच्या सहाय्याने तेल लावल्यानंतर आपण या भांड्याने छान असे घावणे सोडून घेणार आहे. पॅन बऱ्यापैकी तापलेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर या पद्धतीने हे घावणे घालून झालेले आहेत आणि अगदी तुम्ही 2 ते 3 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर हे झाकण ठेवलेले आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर परत एकदा उघडून पाहायचे. तर हे घावणे वरून पूर्ण सुकल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहे. तर खूप झटपट हे घावणे तयार होतात. तर हे दोन्ही बाजूनी अगदी 30 सेकंदापर्यंत शेकून घ्यायचे. तर आता ही दुसरी बाजू पण आपण 30 सेकंदासाठी पलटी करून घेतलेली आहे. तयार झालेले घावणे आपण असं कॉटनच्या एखाद्या रुमालावर किंवा कपड्यावर काढून घ्यायचेत, म्हणजे वाफ तयार होत नाही आणि घावणे छान असे तयार होतात. तर हे काढून झालेले, याच पद्धतीने दुसरे घावणे पण तुम्हाला घालून दाखवते. तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने हे घावणे घालू शकताय. सुरुवातीला गोल पद्धतीने किंवा या पद्धतीने जरी घातले तरी हे घावणे छान असे तयार होत आहेत. आणि हे दुसऱ्या पद्धतीने घातलेले घावण 4 ते 5 मिनिटात तयार होत आहेत. तर या पद्धतीने सर्व घावणे तयार करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय खूप जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी ही घावणे तयार होतात. लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच खाता येईल अशी ही रेसिपी आहे. तर हे तुम्हाला दाखवते एक. तर खूप असे मऊसूत अशी ही घावणे तयार झालेली आहे. अगदी तुम्ही नवीन करणारे, शिकणारे असाल तरीसुद्धा ही रेसिपी अजिबात चुकत नाही अशी ही रेसिपी आहे. कोणीही करू शकेल अशी ही रेसिपी. यानंतर आपण यासाठी लागणारी ही टेम्पटिंग चटणीची रेसिपी पण पाहणार आहे.
तर चटणी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा भरून तेल घालून घेतलेले. 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात आणि 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या थोड्या कमी वापरल्या तरी चालेल. नंतर आपण यामध्ये मेजरमेंट कपाने अर्धा कप तीळ घालून घेणार आहे. अतिशय चविष्ट अशी ही चटणी या घावणीबरोबर लागते. तर तुम्ही ही तीळ आणि लसूणाची चटणी नक्की करून पहा या पद्धतीने. थोडेसे तीळ, लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट केलेले ते घालून घ्यायचे. टोमॅटो थोडेसे मोठे मोठेच कट करून घ्यायचे. छान असं 4 ते 5 मिनिट हे टोमॅटो तीळ परत एकदा भाजून घ्यायचे. नंतर यामध्ये आपण 1 चमचा भरून जिरे घालून घेतलेले आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले. परत एकदा हे मिश्रण छान असं परतून घ्यायचे. तर टोमॅटो छान असे भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करायला ठेवायचे. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून फिरवून आणणार आहे. तर हे मिश्रण थंड झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे चटणीचं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतोय. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून छान अशी एकदम बारीक चटणी तयार करून आणायची. तर या पद्धतीने ही चटणी तयार करून आणलेली आहे आणि आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेतोय. तर खूप बारीक अशी ही चटणी फिरवून आणलेली आहे मिक्सरमधून. चटणी बाउलमध्ये काढून झाल्यानंतर आपण याला तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल गरम करून घेतलेले, 1 चमचा मोहरी घालायची आणि 2 लाल सुक्या मिरच्या घालून घ्यायच्यात. मोहरी छान तडतडल्यानंतरच ही फोडणी आपण या चटणीवर या पद्धतीने घालून घेतलेली आणि ही तयार झालेली आहे मस्त अशी चविष्ट चटणी. तर या घावणीबरोबर ही चटणीची रेसिपी पण तुम्ही नक्की करून पहा. तर सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनला देता येईल, नाश्त्यासाठी करता येईल किंवा मधल्या भुकेच्या वेळेस झटपट अशी तयार करता येणारी ही घावण्याची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.